मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्या प्रकरणानंतर याचे पडसाद राज्यभरात उमटू लागले असून आज परभणीमध्ये देखील मराठा संघटना, हिंदुत्ववादी संघटना यांनी एकत्रित येत हॉटेल अतिथी येथे बैठक घेतली. यावेळी सर्वानुमते लग्नातील दोषींच्या विरोधात कारवाई करून आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. सोबतच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात आली. यासाठी 4 जानेवारी रोजी 11 वाजता नूतन महाविद्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत मूक मोर्चाचे देखील आयोजन करण्यात आले असून या ठिकाणी भव्य सभा घेण्यात येणार आहे. या माध्यमातून देशमुख कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी करण्यात आली आहे.
च्या संख्येनं असेल, परंतु एका सामान्य कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही सर्व एकत्र येत आहोत आणि ज्या ज्यावेळी समाजावर अन्याय अत्याचार होतो त्या त्यावेळी जे आमचे समाजाचे रक्षक असतील, जसे आम्ही छत्रपती संभाजी महाराज असतील, जरांगेदादा असतील किंवा त्या परिवारातील काही सदस्य असतील, आम्ही त्यांना सर्वांना बोलवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते या ठिकाणी येतील आणि मोठ्या संख्येने लोक न्याय मागण्यासाठी ते रस्त्यावर येणार आहेत.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख याची अमानुषपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि ह्या हत्येचे मारेकरी अद्याप बी मोकाट फिरायला लागलेले आहेत. शासनाला त्याची जाणीव करून देण्यासाठी आणि मोकाट सुटलेल्या आरोपींना पकडण्यासाठी आणि त्या संतोष देशमुखाच्या कुटुंबांना न्याय देणे मिळावा यासाठी परभणी येथे शांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा नूतन विद्या मंदिर येथून 4 तारखेला, 4 जानेवारीला निघणार आहे. यामध्ये सर्व जाती धर्माची, सर्व संघटनांची, सर्व पक्षाची, व्यापारी संघटनांची सर्व मंडळी सामील होणार आहे. त्यांनी सामील होत असताना इथं कोणाच्या बी विरोधामध्ये नाही तर कोणा या गुन्हेगारीच्या विरोधामध्ये हा मोर्चा असणार आहे. म्हणून सर्व जाती धर्माच्या मंडळींनी यामध्ये सामील व्हावं एवढंच आव्हान या माध्यमातून करण्यात येत आहे.
देशमुख कुटुंबाच्या घरचे कोण कोण सहभागी असणार?
देशमुख कुटुंबियांच्या आम्ही मुलीला बी बोलवणार आहोत, भावाला बी बोलवणार आहोत आणि जी समाजावर प्रेम करणारी माणसं आहेत त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळावा असं ज्यांना ज्यांना वाटते त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, आमंत्रणाची वाट पाहू नये.
वरिष्ठ नेत्यांना कोणाला बोलवलं?
नाही, वरिष्ठ नेते आम्ही काय म्हणतो की जे जे प्रेम करणारे आहेत त्यांनी ज्यांना वाटते की संतोष देशमुखांच्या कुटुंबांना न्याय मिळावा त्यांनी सर्वांनी यामध्ये यावं.
झालेली आहे. 4 तारखेचं नियोजन जे असणार आहे, उद्या सकाळी आम्ही SP साहेबाला भेटून आमची रूपरेषा ठरलेली आहे. नियोजन सगळं पुरेपूर्ण होणार आहे, याची काळजी नसावी जनतेने. फक्त मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने महिला, आपले लेकरं बाळं सगळं घेऊन शांततेच्या मार्गाने या मोर्चामध्ये सामील व्हावं असं आवाहन आम्ही सर्व समाजाच्या वतीनं, सर्व जाती धर्माच्या वतीने करतो. जय हिंद, जय भारत.
जाती धर्माचे लोक, व्यापारी सर्वांची आज बैठक अतिथी हॉटेल परभणी येथे संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये सर्वांनी एकमतानं असं ठरवलं की येणाऱ्या 4 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये या शासनाला दखल घेणारा मोठा मोर्चा या परभणी जिल्ह्यामध्ये निघणार आहे आणि यामध्ये महिलांची संख्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राहणार आहे. आणि हा मोर्चा मस्साजोग येथील सरपंच संतोष भाऊ देशमुख यांना न्याय देण्यासाठी राहणार आहे. ज्यांना ज्यांना वाटतंय न्याय संतोष देशमुख यांना मिळाला पाहिजे, त्यांनी त्यांनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून सर्वांना करतो.
आमचा मोर्चा हा 4 तारखेला आहे. आमच्या पूर्ण सरपंचाची बैठक ही आमची 1 तारखेला होणार आहे याच ठिकाणी 1 वाजता. आणि आमच्या मोर्चाची मूळ मागणी ही की धनंजय मुंडे आणि अजित पवारला परभणी जिल्ह्यात जोपर्यंत वाल्मिक कराड हे अटक होत नाही व 302 मध्ये त्याला गुन्हेगार करत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे आणि अजित पवारला जिल्हाबंदी असेल. आणि ज्या दिवशी पण अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे बीड जिल्हे परभणी येतील त्या दिवशी त्यांना हाकलून दिण्यात येईल परभणीतून. हे सकल मराठा समाज व सर्व पक्ष, हा मोर्चा सर्वपक्षीय आहे. आणि ह्या मोर्चाला सुरेशांना धस असतील, युवराज छत्रपती संभाजीराजे असतील, आमचे मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांना सर्वांना आम्ही आमंत्रण देणार आहे. सर्वपक्षीय मोर्चा हा कुठल्या जातीचा नाही आहे, जात बघून हा अन्याय झालेला नाही आहे. हे एक सर्वसामान्य माणसावर अन्याय झालेला आहे. यामुळे हा सर्वपक्षीय मोर्चा असेल आणि ह्या मोर्चाची दखल अख्ख्या महाराष्ट्रात दखल घेणार असा हा मोर्चा होणार आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.